स्वातीला रक्षाबंधनला माहेरी जायचं असतं, त्याच्यासाठी ती सकाळी लवकर उठते, कारण तिला घरातील सर्व कामे करून माहेरी जायचे असते. ती पटापट सगळी कामं करून घेते. नंतर तिच्या सासूबाईंना समजते की सुनबाई माहेरी जाणार आहे. मग सासूचा तोरा लगेच चढतो आणि म्हणते, माहेरी बिहेरी काही जायचं नाही. स्वाती म्हणते, का हो सासूबाई, मी माहेरी जाऊ नको? तेव्हा सासूबाई म्हणतात की तू माहेरी गेल्यावर इथली कामं कोण करणार? दोन दिवस माझी लेक येणार आहे. सुनबाई, जर या घरातून पाऊल जरी बाहेर टाकलंस तर परत या घरात येऊ देणार नाही. सासूचा राग बघून बिचारी स्वाती घाबरली. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. रडत ती तिच्या सासूला म्हणाली, प्लीज सासूबाई, मला माहेरी जाऊ द्या. रक्षाबंधनाचा सण आहे. माझा दादा आणि वहिनी माझी वाट बघत असतील. किती फोन आले त्यांचे मला बोलावण्यासाठी. आता तर पूर्ण दिवस पण संपत आला आहे. संध्याकाळचे चार वाजले आहेत. आता तरी मला राखी बांधायला जाऊ द्या, नाहीतर आजचा दिवस संपून जाईल. स्वातीच्या रडण्याचा तिच्या सासूवर काहीच परिणाम झाला नाही. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, सुनबाई, माझ्या नाहीचा अर्थ नाहीच असतो. जर तू जबरदस्ती घरातून बाहेर जाण्याचा प्रयत्न केलास तर परत तुला या घरात घुसून देणार नाही. सासूचं बोलणं ऐकून स्वाती रडत तिच्या खोलीत गेली आणि फोन करून तिच्या आईला म्हणाली, आई, मी काय करू? सासूबाईंच्या अंगात सकाळपासून कुठले भूत घुसले आहे काय माहीत. त्या मला राखी बांधायला माहेरी येऊ देत नाहीत. मी सकाळपासून तयार होऊन बसले आहे. दिवसभरात किती वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्या काही ऐकून घ्यायला तयारच नाहीत. अजून त्यांनी माझ्या नवऱ्याचा रमेशचा फोन त्यांच्याजवळ ठेवून घेतला आहे आणि त्याला जबरदस्तीने ऑफिसला पण पाठवले आहे. आता तूच सांग, मी कुणाला सांगू आणि माझी मदत करायला कुणाला बोलू? मुलीचं बोलणं ऐकून तिची आई रागात भडकली आणि म्हणाली, हे बघ स्वाती, हा तुझ्या घरातला प्रॉब्लेम आहे. मला तुमच्या घरातल्या गोष्टींत पडायचं नाही. मी तुला अजून एक तास देते, तू तुझ्या सासूला समजावण्याचा प्रयत्न कर आणि ऐकलं नाही, तयार नाही झाले तर नंतर मग मी त्यांच्याशी बोलते. असं कसं, त्या माझ्या मुलीला राखीच्या दिवशी माहेरी येऊ देणार नाहीत? असं म्हणत तिच्या आईने फोन ठेवून दिला. स्वातीने खूप प्रयत्न केला तिच्या सासूची समजूत काढण्याचा, पण तिची सासू त्यांच्या शब्दांवरून जरा पण हलल्या नाहीत. इकडे संध्याकाळी पाच वाजता रमेश ऑफिसमधून घरी आला. रमेशला ऑफिसमधून एवढ्या लवकर घरी आलेले बघून त्यांच्यावर पण त्याची आई खूप भडकली आणि म्हणाली, रमेश, आज तू एवढ्या लवकर ऑफिसमधून घरी कसा आला रे? त्यावर रमेश म्हणाला, आई, आज राखीचा सण आहे ना, आणि तसंही ऑफिसमध्ये जास्त काम नव्हतं. तू जबरदस्ती मला ऑफिसला पाठवलं होतं. सगळा दिवस कामावर थांबून आता कुठे घरी आलोय, तर तू बोलत आहेस की एवढ्या लवकर घरी आला. मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई रागात गरजत मोठ्या आवाजात म्हणाली, अरे विसरलास का तू? हेच काम मागच्या वेळी तुला तुझ्या ऑफिसमध्ये बसू होतं ना, विसरलास का? मागच्या वर्षी रक्षाबंधनच्या दिवशी तू सगळा दिवस आणि सगळी रात्र ऑफिसमध्ये पडून राहिला होतास. आईचं बोलणं ऐकून रमेश शांत बसला. आईच्या रागाचं कारण त्याला समजलं. खरं तर मागच्या वेळी रक्षाबंधनच्या दिवशी रमेश बायकोच्या स्वातीच्या सांगण्यावरून आईशी खोटं बोलून ऑफिसला जाऊन बसला होता. असं म्हणाला होता की आई, आज ऑफिसमध्ये खूप काम आहे, त्यामुळे आज मला लवकर ऑफिसला जायचं आहे. रमेश ऑफिसला गेला. त्यानंतर त्याची सून स्वाती पण लगेच तासानंतर तयार होऊन सासूला हे सांगून घरातून बाहेर गेली की तिच्या माहेरी जात आहे. तिची सासू म्हणाली, असू देत, काहीच प्रॉब्लेम नाही. बिचारी सून भावाला राखी बांधायला माहेरी तरी जाय जाईल, जाऊ दे, कमीत कमी मुलगा तरी रात्रीचा घरी आहे. तिच्या सासूने दुपारचं मुलाला फोन करून सांगितलं की संध्याकाळी लवकर घरी ये, तुझी बहीण दीपा तुला राखी बांधायलाच येणार आहे. रमेश आईला म्हणाला, हो मी लवकर घरी येतो. पण त्या दिवशी तो घरी आलाच नाही. बिचारी दीपा पाच वाजल्यापासून भावाची वाट बघत बसली होती. सहा वाजले, सात वाजले आणि सातचे आठ झाले, रात्र झाली, रात्रीचे दहा वाजले. सकाळपासून उपाशीने भावाची वाट बघत बसली होती. त्याच्या आई सारखं सारखा फोन करत होती आणि प्रत्येक वेळी एकच गोष्ट बोलत होता, आई आज काम जास्त आहे, रक्षाबंधनच्या दिवशी दरवेळी खूप जास्त काम असतं गं, कारण त्या दिवशी ऑफिसला खूप कमी लोक येतात, त्यामुळे कामाचा लोड पण जास्त असतो. मला सारखा सारखा फोन करून त्रास देऊ नकोस, मला काम करू दे. शेवटी त्याच्या आईने मुलीची समजूत काढली आणि तिला जेवायला दिले. सगळी रात्र निघून गेली, पण रमेश त्या दिवशी घरी आलाच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रमेश घरी आला आणि तो आल्यानंतर एका तासातच स्वाती पण घरी आली. दोघांना मागे पुढे आलेले बघून त्याच्या आईला त्या दोघांवर संशय आला. त्यांनी रमेशच्या डोळ्यात नीट बघितलं आणि म्हणाल्या, रमेश मला खरं सांग, तू सगळी रात्र ऑफिसमध्ये होतास का? अजून दुसऱ्या कुठेतरी? आईचं बोलणं ऐकून रमेश गोंधळून गेला. तो इकडे तिकडे नजर चोरत आईला म्हणाला, नाही आई, तू हे काय बोलत आहेस? मी सगळी रात्र जागलो आहे, ऑफिसमध्ये खूप कामं होती. त्याची आई त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, पण तुझ्याकडे बघून तर असं वाटत नाही की तू सगळी रात्र झोपला नाहीस, जागा होतास आणि नाही जागल्यामुळे तुझे डोळे लाल झाले आहेत. रमेश, मला खरं खरं सांग, जर मला बाहेरून दुसऱ्या कुणाकडून समजलं तर मग विचार कर काय होईल. सासूचा राग बघून तिच्या खोलीत पळून गेली. तिची सासू तिच्या खोलीत गेली आणि सरळ मोठ्या आवाजात तिला विचारलं, सुनबाई खरं खरं सांग, रमेश तुझ्यासोबत तुझ्या माहेरी आला होता ना? तिच्या सासूने डायरेक्ट विचारल्यामुळे स्वाती घाबरली आणि तिच्या तोंडातून हो बाहेर येत होतं आणि नाही म्हणून पण बाहेर निघत नव्हतं. सून गप्प बसलेली बघून तिची सासू अजूनच चिडली आणि परत रागात ओरडत तिला विचारलं. तशी स्वाती घाबरली आणि म्हणाली, हो सासूबाई, आम्ही दोघं माझ्या माहेरी गेलो होतो. मी एकटी कशी गेले असते? तुम्हाला विचारलं असतं तर तुम्ही रमेशला माझ्यासोबत पाठवायला नाही बोलला असतात. मला माहेरी जायचं होतं म्हणून रमेशने बहाणा बनवला की त्याला ऑफिसचं खूप काम आहे, म्हणून ते ऑफिसच्या निमित्ताने अगोदरच घरातून बाहेर निघून गेले आणि ऑफिसच्या निमित्ताने सगळी रात्र माझ्या माहेरी राहिले. सुनेच्या तोंडातून सगळं ऐकल्यावर त्याला त्याला रागात तशाच मुलाच्या जवळ गेल्या आणि म्हणाल्या, वा रमेश वा, मी खूप खूप मोठे बायकोचे गुलाम बघितले होते, पण तू तर सगळ्यांनाच मागे टाकलेस रे. तुला माहीत होतं ना तुझी बहीण दीपा तुला राखी बांधायला आज घरी येणार आहे, तरी पण तू जाणून बुजून खोटं बोलून ऑफिसला बोलून निघून गेलास.
आणि फोन केल्यावर पण खोट्यावर खोटं बोलत राहिलास. आईचं बोलणं ऐकून रमेश म्हणाला, आई मी काही खोटं बोललो नाही, हे सगळं स्वातीने केलं आहे. तू तिला जाऊन विचार. तिने मला जबरदस्ती खोटं बोलायला भाग पाडलं आणि मी रात्री घरी परत पण यायला निघालो होतो, पण तिनेच मला घरी येऊ दिलं नाही. रमेशने सगळा दोष एकट्या बायकोवर स्वातीवर टाकला. आता त्याच्या आईचा राग कंट्रोल करण्याच्या बाहेर जायला लागला. एवढे त्यांची सून स्वाती एक साडी आणि त्यावर पाचशे रुपये ठेवून खोलीतून बाहेर आली आणि जी नणंद तिच्या भावाच्या इकडं वहिनीचे बोलणे ऐकून रडत होती तिच्या हातात ती साडी आणि पैसे देत म्हणाली, हे घ्या ताई, त्यासाठीच रडत आहात ना, यासाठीच आला होता ना तुम्ही इथे, यासाठीच आल्या आहेत ना. सासूबाई आमच्यावर एवढ्या चिडल्या आहेत ना, त्यांना असं वाटत आहे की राखीचा दिवस संपला तर आम्ही तुम्हाला राखीचे गिफ्ट देणार नाही. हे घ्या तुमचे गिफ्ट आणि सासूबाईंना सांगा आता शांत व्हायला, एवढं घर डोक्यावर घ्याय गोंधळ घालायची काहीच गरज नाही. सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूने मुलीच्या हातातली साडी आणि पैसे घेतले आणि सुनेच्या तोंडावर फेकत म्हणाले, हे घे सुनबाई, तुझी ही दोन पैशाची साडी आणि तुझी ही नोट. कुठली बहीण गिफ्टसाठी भुकेली नसते आणि नाही कुठलीही बहीण तिच्या सासरवरून लालसेपोटी राखी बांधायला माहेरी येते. तुमच्यासारख्या लोकांकडून तिला प्रेम, मान, सन्मान, इज्जत मिळाली हेच तिच्यासाठी खूप मोठं गिफ्ट असतं. पण तुला काय समजणार, तुला तर मी तुझ्या भाषेत शिकवणार. आता तरी दीपा बिचारी रडत तिच्या सासरी निघून गेली. तिच्या आईने तिला त्यांच्या जवळची साडी आणि पैसे दिले सांगून की हे आज इथे घडले तुझ्या सासरी बोलू नकोस, इथे जे काही झालं त्यावरून तुलाच आयुष्यभर टोमणे ऐकायला लागतील. त्यांची मुलगी तर तिच्या सासरी परत गेली, पण मुलीची अवस्था बघून तिच्या वहिनीने तिचा केलेला अपमान बघून तिच्या आईच्या काळजाचे हजार तुकडे झाले होते. त्यांच्या मुलीचा वर्षातला जिचा हक्काचा एक सण त्यांच्या मुलाने आणि सुनेने दोघांनी मिळून खराब केला होता. त्यावेळी तर त्या शांत बसल्या, कारण त्यांनी पुढे केलेला प्लॅन खूप मोठा होता. पूर्ण वर्षभर वाट बघून जेव्हा रक्षाबंधनचा दिवस आला त्या दिवशी तिच्या सासूने सकाळपासूनच सगळी तयारी केली होती, पूर्ण प्लॅन केला होता. आज रक्षाबंधनाचा दिवस होता आणि आज रमेश आरामात सकाळी आठ वाजेपर्यंत झोपला होता, कारण आज दीपा येणार होती हे घरात कुणालाही माहीत नव्हतं. आणि मागच्या वेळी जाणून बुजून स्वातीने तिच्या नवऱ्याला ऑफिसला पाठवलं होतं, पण यावेळी तिची सासू स्वतः मुलाच्या खोलीत घुसली आणि मुलाला उठवत म्हणाल्या, रमेश उठ, तुला ऑफिसला जायचं नाही का? विसरलास का तू? मागच्या वर्षी याच दिवशी तुला ऑफिसमध्ये कितीतरी कामं होती. आईचं बोलणं ऐकून रमेश म्हणाला आईचं बोलणं ऐकून रमेश म्हणाला, हो आई, मागच्या वेळी होतं पण यावेळी नाही, आज मी ऑफिसला जाणार नाही. त्याची आई म्हणाली, रमेश तुला ऑफिसला तर जायलाच लागेल, तू आत्ताच्या आत्ता तयार हो आणि ऑफिसला निघून जा. जबरदस्ती करून त्याच्या आईने त्याला ऑफिसला पाठवलं आणि त्याचा फोन पण स्वतःच्या जवळ ठेवून घेतला.
इकडे स्वाती सकाळ सकाळी तयार होऊन जशी घरातून माहेर जायला निघाली, तिची सासू तिला थांबवत म्हणाली, सुनबाई खबरदार, जर घरातून एक पाऊल जरी बाहेर टाकलंस तर. हे माझं घर आहे, या घरात कोणी कधी बाहेर जायचं आणि घरात कोणी यायचं हे मी ठरवणार आहे. सासूचं बोलणं ऐकून स्वाती हैराण होऊन म्हणाली, सासूबाई आज रक्षाबंधन आहे, तुम्ही हे काय बोलत आहात? मी तर प्रत्येक वेळी माहेरी जाते ना. तिचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, हो मला माहीत आहे, पण यावेळी तू राखी बांधायला माहेरी जायचं नाहीस. स्वाती खूप रडली, सासूच्या विनवण्या केल्या, त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्नही केला, पण तिची सासू त्यांच्या मतावर ठाम होत्या. त्यांनी आज मनाशी पक्कं ठरवलं होतं की सुनेला माहेरी जाऊ द्यायचं नाही म्हणजे नाही. असं करता करता पूर्ण दिवस निघून गेला. स्वाती सारखी सारखी माहेरी तिच्या आईला फोन करून तिच्या सासूला शिव्या देत होती. सासूची तक्रार तिच्या आईजवळ करत होती. मग स्वातीची आई पण तिच्या सासूवर खूप भडकली. इकडे आज रमेश पाच वाजताच ऑफिसमधून घरी परत आला. पाच वाजता रमेशला घरी आलेलं बघून त्याची आई रागात त्याला ओरडत म्हणाली, अरे रमेश, तू तर बोलला होतास की राखीच्या दिवशी ऑफिसमध्ये खूप कामं असतात, लोक नसतात, खूप जास्त लोड असतो, त्या दिवशी तुला सगळा दिवस रात्र कामावरून जरा पण हलता येत नाही, जरा वेळ मिळत नाही, मग आज पाच वाजताच कसं काय घरी आलास? आईचं बोलणं ऐकून आता रमेश आईला मग काय उत्तर देणार? त्याला समजलं होतं की मागच्या वेळचा राग आई आज घरात काढत आहे. स्वाती दिवसभर नुसती रडत होती आणि रमेशची तर आईच्या समोर बोलतीच बंद झाली होती. इकडे पाच वाजता स्वातीच्या आईचा फोन आला, तिच्या सासूला आला. थोड्या आवाजात स्वातीची आई तिच्या सासूला म्हणाली, विनबाई, आम्ही आमची मुलगी तुमच्या घरी सून म्हणून पाठवली आहे, तिला विकलेली नाही. ही काय पद्धत झाली तुमची? तुम्हाला माहीत आहे ना आज रक्षाबंधन आहे, हा भावा बहिणीचा सण वर्षातून एकदाच येतो आणि तुम्ही माझ्या मुलीला माहेरी येऊ देत नाही. हे तुमचं जबरदस्तीचं वागणं चांगलं नाही. स्वातीच्या आईचं सगळं बोलणं ऐकून घेतल्यानंतर तिच्या सासूने त्यांना मागच्या वेळी घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि म्हणाल्या, आता ताई तुम्हीच ठरवा, जे मागच्या वेळी तुमची मुलगी माझ्या मुलीसोबत वागली ते बरोबर होतं का चुकीचं ते आता तुम्हीच ठरवा. मला माहीत आहे तुम्ही तुमची मुलगी विकली नाही, पण तिच्यावर काही संस्कार तर केले असतील ना? हे आपले स असले संस्कार दिले आहेत का तुम्ही तुमच्या मुलीला की नणंद राखीच्या दिवशी घरी येऊन रडत परत तिच्या सासरी जावी आणि तीही भावाला राखी न बांधता? यावेळी तर माझी मुलगी राखीला घरी आली पण नाही, पण एकदा पण कोणाच्या तोंडातून आलं नाही की हा सण माझ्या मुलीचा पण हक्काचा आहे. तुमच्या मुलीमुळे माझ्या मुलीचे मुलीने तिची राखीचा सण सोडून दिला. मग जर माझ्या मुलीचा राखीचा सण तुटला असेल तर मग तुमच्या मुलीला पण तुटायला पाहिजे ना? तिला पण मी माहेरी येऊ देणार नाही. तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही करा. तुमच्या मुलीला माहेरी घेऊन जायचं असेल तर खुशाल घेऊन जा, पण एकदा का ती इथून गेली की तिला कायमची तुमच्याजवळ ठेवायला लागेल. परत मी तिला माझ्या घरात घुसू देणार नाही. त्यापेक्षा तुम्ही आमच्या घरातल्या गोष्टीत पडू नका, हेच चांगलं. आणि जर माझ्या घरातल्या गोष्टीत काही बोललात तर तुमच्या मुलीला समजवा. स्वातीच्या सासूचं बोलणं ऐकून तिच्या आईची बोलतीच बंद झाली. वेळ निघून जात होती. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते.
स्वातीची आई स्वातीला फोन करून म्हणाली, स्वाती तू हे काय केलं आहेस गं? एवढं सगळं घडलं आणि तू मला काहीच सांगितलं नाही. तू खरं सांग, तू तुझ्या नंदेची राखी तोडलीस. आता विचार कर की जो त्रास तुला आज होत आहे तोच त्रास तुझ्या नंदेला पण त्या दिवशी झाला असेल ना? ती पण तर आजच्या दिवशी तिच्या घरी बसून रडत असेल आणि हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. मला जर हे सगळं अगोदरच माहीत असतं तर मी तुझ्या सासूला कधीच फोन केला नसता. मी तुला समजावलं असतं, कारण सगळी चूक तुझ्या एकटीचीच आहे. मग जर तू चूक तुझ्या एकटीचीच असेल तर सुधारायला पण तुलाच लागणार आहे. यात मी काही करू शकत नाही. जर तुला तुझ्या भावांना राखी बांधायची असेल तर त्या अगोदर तुला तुझ्या नंदेची राखी करायला लागेल. तुझ्यामुळे ती तिच्या माहेरी आली नाही. जा आणि जाऊन तिची समजूत काढून तिला माहेरी घेऊन ये. तिला तिच्या भावाला राखी बांधायला लाव. मग मला नाही वाटत की तुझी सासू तुला माहेरी येण्यापासून थांबवेल. स्वाती, चूक तर तू केली आहेस, मग त्याचे प्रायश्चित्त पण तुलाच करायला लागेल. मग आता रात्रीचे अकरा वाजू दे नाही तर बारा, तुला तुझी चूक सुधारूनच मगच तुला माहेरी यायचं आहे. सगळं काही मी तुझ्यावर सोडत आहे, असं म्हणत तिच्या आईने फोन ठेवून दिला. आता स्वातीचं बोलणं ऐकून घेणारं कोणीच नव्हतं आणि माहेरी आणि नाही तिच्या सासरी ती दोन्ही बाजूंनी अडकली होती. आतापर्यंत तर तिला तिच्या सासूचं बोलणं समजत नव्हतं, पण आपल्या आईने बोललेलं तिला लगेच समजलं. तिने स्वतःचे डोळे पुसत उठून उभी राहिली आणि मग नवऱ्याला रमेशला घेऊन नंदेच्या दीपाच्या सासरी तिच्या घरी जाऊन पोहोचली. तिची माफी मागून तिला समजावून एका तासात तिला माहेरी घेऊन आली. दीपाचा आणि रमेशचा भावा-बहिणीचा राखीचा सण साजरा केला. त्यानंतर काही न बोलता शांतपणे तिच्या कपाटातून दोन साड्या काढून त्यावर काही पैसे ठेवून खूप प्रेमाने नंदेची माफी मागत दीपाच्या हातात ते देत म्हणाली, ताई झालं तर मला माफ करा. खरंच मी त्या दिवशी खूप स्वार्थी झाले होते. मी विसरले होते की राखी हा सण प्रत्येक भावा बहिणीचा असतो. हे दीपा म्हणाली. वहिनी, मला तुमच्याकडून कुठलेही गिफ्ट नको आहे. माझा राखीचा सण साजरा झाला हेच माझ्यासाठी खूप मोठे गिफ्ट आहे. दीपाचं बोलणं ऐकून स्वाती म्हणाली, ताई तुम्ही जर हे गिफ्ट घेतलं नाही तर मला असं वाटेल की तुम्ही मला माफ केलं नाही. हे मी तुमच्यावर काही उपकार करत नाही, हा तर तुमचा स्वतःचा हक्क आहे. तुमच्या भावाकडून तुम्हाला छोटंसं गिफ्ट. दीपाने आईकडे बघितलं तसं तिच्या आईने हळूच हो म्हणून इशारा केला. त्याची आई रमेशला म्हणाली, रमेश जा, सुनबाईला तिच्या राखीचा सण साजरा करून घेऊन ये. स्वाती काही न बोलता शांतपणे रमेशसोबत तिच्या माहेरी निघून गेली. इकडे तिची सासू त्यांच्या मुलीसोबत पूर्ण रात्र आरामात शांततेत झोपल्या. जी शिकवण त्यांना त्यांच्या मुलाला आणि सुनेला द्यायची होती ती आज त्यांनी त्या दोघांना दिली होती. आणि आता या गोष्टीचं त्यांना पूर्ण खात्री झाली होती की आता चुकूनसुद्धा भविष्यात त्यांची सून ना परत अशी चूक कधीच करणार नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.